नमस्कार. आज आपण एक किस्सा ऐकणार आहोत, तो आहे हिंगोली जिल्ह्यातल्या साखरा गावचा. त्या शेतकऱ्याने फोन केला एका सल्लागाराला की माझं कपाशीच्या पिकावर काहीतरी रोग पडला आहे, त्याला औषध सुचवा म्हणून. सल्लागाराने सांगितलं त्याचा फोटो पाठव बरं. शेतकऱ्याने त्याचा फोटो काढून मोबाईलवर पाठवला. सल्लागारांनी सांगितलं की अरे याला पाणी कमी पडतं, याला पाणी दे, याला रोग काही दिसत नाही. शेतकरी म्हटला हे माझं जिरायती पीक आहे, पाणी शिल्लक नाही. ठीक आहे, तुझ्याकडे पिण्यापुरतं पाणी आहे का? तो म्हटला पिण्यापुरतं आहे. एक काम कर, आज संध्याकाळी पाठीवरच्या पंपाने हे जे कपाशीचं रोप आहे किंवा तुझी झाडं उघडलेत त्याच्या ओळीमध्ये एक 10-15 मिनटं पाण्याचा फवारा मार. शेतकऱ्याने जरा आश्चर्याने बघितलं, परंतु सांगितलंय सल्लागाराने तर ऐकायला हवं म्हणून त्याने ते करून पाहिलं. पुढचे 2-3 दिवस रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर त्याने झाडांच्या 2 ओळीत पाठीच्या पंपावरनं फक्त फवारा मारला 100-150 लिटरचा एका एकरासाठी. चक्क चौथ्या दिवशी पीक फुलून आलं, कपाशी तरतरली आणि पुढे हाच प्रयोग कंटिन्यू राहिला आणि कपाशीने उत्पादन पण दिलं. हा सल्ला दिला होता त्या शेतकऱ्याला मनोहर खके सरांनी. मनोहर खके सर हे गेली 40 वर्ष कृषी तज्ज्ञ आणि कृषी सल्लागार आहेत. त्यांच्या दृष्टीने याला त्यांनी नाव दिलंय air irrigation. Air irrigation म्हणजे काय, तर हवेतून झाडांना पाणी देणे. त्यांनी याच्या संदर्भात बरंच काम केलंय. अमरावती जिल्ह्यात आणि अकोला जिल्ह्यामध्ये अनेक तुरीचे प्लॉट या माध्यमातून त्यांनी जिरायती प्लॉट याच्यामध्ये तुरीचं उत्पादन वाढवलंय, तुरीचे फुटवे वाढले, तुरीचं उत्पादन वाढलं. इतकंच काय, कोकणामध्ये त्यांनी अनेक आंब्यांच्या बागा ज्या खडकावर उभ्या केलेल्या आहेत किंवा खडकाळ प्रदेशात आहेत, ज्यांना वरच्यावर पाणी लागतं, त्यासुद्धा ह्याच प्रकारे त्यांनी एअर इरिगेशनने केवळ वाचवल्या नाहीत तर त्याला उत्तम फळंसुद्धा मिळवून दिलेली आहेत. कपाशी काय, आंबा काय किंवा तूर काय, जिरायती कुठल्याही पिकासाठी नव्हे बागायती पिकासाठी सुद्धा हा प्रयोग करता येतो किंवा हा उपाय करता येतो. त्याचं साधं शास्त्रीय कारण असं आहे की हवेतलं जे काही वेगवेगळे अन्न घटक असतात ते अन्न घटक या आर्द्रतेत मिक्स झालेले असतात किंवा मिसळलेले असतात. झाडं हवेतून ऑक्सिजन घेतानाच किंवा कार्बन डायऑक्साईड घेतानाच हे बाष्पसुद्धा शोषून घेतात. ह्या बाष्पाबरोबर किंवा ह्या आर्द्रतेबरोबर अनेक अन्न घटक झाडांना हे हवेतून मिळतात. जे जमिनीतून मिळतात त्यापैकी जवळजवळ सगळेच अन्न घटक हवेतून मिळतात असं खके सर म्हणतात. आणि त्यामुळे बघा ना, सरांनी आणखी काही संदर्भ दिले की हे पिकातच नाही की अतिशय खडकाळ रान आहे आणि खडकाळ रानामध्ये तुम्हाला भलं मोठं झाड, अनेक वर्षांचं झाड वाढलेलं दिसतं. आपल्याला आश्चर्य वाटतं की या झाडाची मुळांना अन्न कुठून मिळालं असेल, खाली मातीच नाही. आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगतो की अमरावतीमध्ये प्रश्नचिन्ह शाळा जी आहे त्याच्या बाजूचा जो प्लॉट आहे मतीन भोसलेंनी तो याद्वारेच फुलवलेला आहे.
दुसरं, अहमदाबाद मुंबई हायवेवर मनोर गावात एक फळबाग आहे. त्या खडकावर असलेली फळबाग आहे, तिथल्या आलेल्या प्रत्येक झाडाला प्रचंड फळं आहेत, फळात गोडवा आहे आणि तो एअर इरिगेशनवर वाढवलेला आहे. आणि कोकणातल्या तर म्हणजे अनेक बागा, आंब्याच्या बागा. सर काय सांगतात, दोन झाडांच्या ज्या ओळी आहेत त्या ओळींमध्ये झाडांच्या जिथे कॅनॉपी आहे त्या कॅनॉपीजवळ हे पाण्याची फवारे करा. या हवेत वाढलेली जी आर्द्रता आहे ही आर्द्रता झाडांना सेन्स होते, त्यांचे पर्णरंध्र उघडतात आणि त्यातून ते हे अन्नघटक शोषून घेतात. फुलं येण्यासाठी, फुलांचं फळात रूपांतर होण्यासाठी, फळांमध्ये गर भरण्यासाठी हा ॲग्रिकल्चर सायन्समधला बेसिक नियम आहे की झाडाभोवती आर्द्रता ही 30% अधिक हवी. याची कारणं दोन. एक तर झाडांच्या आत असलेले जे हार्मोन्स आहेत, वेगवेगळे संप्रेरक आहेत, त्यांना सेन्सेशन होऊन ते सिक्रेट होण्यासाठी एक आर्द्रता एक संवेदन म्हणून काम करते. आणि दुसरं, परागीभवन झाल्याशिवाय फुलाचं फळात रूपांतर होत नाही. परागीभवन मॅक्झिमम वेळा कीटकांद्वारे होतं आणि हे परागीभवनाचे अनुकूल कीटक जे आहेत ते कीटक कोरड्या हवेत जगू शकत नाहीत, त्यांना आर्द्रता ही हवी असते, तीही 30%च्या पुढे. त्यामुळे परागीभवन आणि झाडांचं सेन्सेशन यासाठी झाडाभोवती आर्द्रता असणे हे आवश्यक आहे. मित्रांनो, हवामान बदलाचा सगळ्यात मोठा फटका, सगळ्यात पहिला फटका हा जसा आपण अतिवृष्टी किंवा अवर्षण आहे याच्याबरोबरच हवेतली आर्द्रता नष्ट होणे किंवा वेगाने कमी होणे हा आहे. अगदी पावसाळा संपल्यानंतरच एक महिन्यामध्ये कोकणात सुद्धा आता जाणवू लागले की हवेतली आर्द्रता पूर्वी इतकी राहिली नाही. हवेतली आर्द्रता कमी झाली की जमिनीतून bashpibhvan होऊन पाणी, जे झाडांना किंवा शेताला दिलेलं पाणी आहे ते bashpibhvan होऊन वर येतं, ती आर्द्रता टिकवून ठेवली जाते. पण त्यामुळे बागायती शेतीतसुद्धा पाण्याची मागणी वाढत जाते, कारण वरचेवर हे पाण्याचं bashpibhvan होत असल्यामुळे झाडांना किंवा शेताला पाणी देणं ही फ्रिक्वेन्सी वाढते. त्यामुळे बागायती शेतीमध्ये सुद्धा आर्द्रता हा मुद्दा महत्त्वाचा येतो. Aerial irrigation बरोबर एअर फर्टिगेशन होत असल्यामुळे या प्रकारे आपल्याला केवळ जिरायती शेतीतच नव्हे तर बागायती शेतीत सुद्धा उत्पादकता वाढवायची असेल तर Aerial irrigation आणि एअर फर्टिगेशन, आणि याच्यामध्ये अतिशय कमी पाणी म्हणजे 5 ते 10 5% पाण्यामध्येच आपलं सगळं प्रॉडक्टिव्हिटी मिळते. तर Aerial irrigation हा मुद्दा कायम लक्षात ठेवा. 2 पावसात पडलेलं अंतर, उशिरा आलेला पाऊस, जमिनीतलं संपलेलं पाणी, या सगळ्या याच्यावर आपल्याला पीक जर जगवायचं असेल, टिकवायचं असेल, त्याच्यातनं उत्पादकता घ्यायची असेल तर Aerial irrigation हा उत्तम उपाय आहे.